आगामी महानगरपालिका निवडणुकीच्या अनुषंगाने प्रारूप प्रभाग रचनेवर हरकतींचा आज दिवस होता. खरं तर आज या ठिकाणी जे अधिकारी आहेत त्यांच्याकडे ज्यांच्या हरकती आहेत ते लोक या ठिकाणी आले होते. मात्र काही लोकांनी यावर आक्षेप देखील घेतलेला आहे. स्वतः एक आक्षेप घेणारे त्यातील व्यक्ती आहेत नामदेवराव जाधव. नेमकं काय प्रकरण होतं, तुम्ही का नाराज आहात, काय तुमच्या हरकती होत्या आणि आता तुम्ही थेट निवडणूक आयोगाचा दार ठोठवताय, नेमकं काय प्रकरण आहे?
मी इथे दुपारी 3 वाजता आलो की ही जी काही निवडणूक जी फेररचना आहे मतदारसंघांच्या प्रारूप जी आहे त्याला हरकत घेण्यासाठी त्यांनी लोकांना बोलवलं होतं आणि त्यानुसार इलेक्शन ही लोकशाहीचे उत्सव आहे. इलेक्शन हे सर्वसामान्य लोकांना आपला अधिकार बजावण्याचे, कर्तव्य बजावण्याची एक संधी असते. मग या संदर्भामध्ये अनेक ठिकाणी चुकीच्या वार्ड रचना झालेल्या आहेत, तर त्या दुरुस्त झाल्या पाहिजे यासाठी लोकांच्या, उमेदवारांच्या किंवा सजग नागरिकांच्या ज्या काही हरकती आहेत, मी सुद्धा एका राजकीय पक्षाचा अध्यक्ष आहे, माझे सुद्धा 128 उमेदवार इथं उभे राहणार आहेत. त्यानुसार मला हे सगळं काय काय अडचणी आहेत, प्रॉब्लेम्स हे समजून घेण्याची इच्छा होती. त्यानुसार मी इथे आलो. तर इथे इलेक्शन कमिशनच्या वतीनं पालिकेचे सुरक्षा रक्षक ठेवलेले आहेत, पोलीस ठेवलेले आहेत. त्यांचं असं म्हणणं आहे की ज्याची हरकत आहे तीच व्यक्ती फक्त आतमध्ये जाऊ शकते. माझं याच्यावरती असं म्हणणं आहे की न्यायालयामध्ये सुद्धा पोलीस, आरोपी, फिर्यादी, साक्षीदार याच्या व्यतिरिक्त सर्वसामान्य नागरिकांना फार सुप्रीम कोर्टापर्यंत जे काय आतमध्ये चाललेली ती प्रक्रिया पाहण्याची, ऐकण्याची, शिकण्याची, समजून घेण्याची, त्याच्यावर आपलं मत व्यक्त करण्याची संधी असते, सुविधा असते. आणि इलेक्शन कमिशन असं काय चोऱ्या करणार आहे? इलेक्शन कमिशन असं काय दडवतंय? या महाराष्ट्रामध्ये, या भारतामध्ये मतचोरीचं एवढं मोठं प्रकरण झालेलं आहे, मग त्याच्यानंतर इलेक्शन कमिशन एवढं गुपचूप सुनावण्या का घेतंय? तर याच्यावरती माझी हरकत आहे. म्हणजे ही जी हरकत प्रक्रिया आहे तीच वादाच्या भोवऱ्यात आहे, याच्यावर माझी हरकत आहे. आणि नव्याने ही प्रक्रिया घेतली पाहिजे आणि अशी बंद हॉलमध्ये न घेता तुम्ही पब्लिकसाठी ओपन ठेवा की समजा एखादा व्यक्ती उमेदवार नाही किंवा एखाद्या नागरिकाला हरकत कशी घ्यायची हे कळत नाही, त्या नागरिकांना सुद्धा हे कळलं पाहिजे की या निवडणुकीच्या प्रक्रियेमध्ये प्रभाग रचना कशा करतात, कशा बदलल्या जातात, हरकती कशा घेतल्या जातात आणि त्याचं सोल्युशन कसं असतं, हे नागरिकांना सुद्धा शिकायला मिळावं अशी माझी अपेक्षा होती.
खरं तर आपण पाहतोय 2011ची जी जनगणना होती तीच गृहीत धरलेली आहे. 2017चे जे प्रभाग रचना होत्या त्याच पुढे कंटिन्यू केलेल्या आहेत. मात्र याच्यात कोणते बदल झालेले, जसं तुम्ही म्हटले की प्रभागांमध्ये काय काय ठिकाणी बदल केलेले आहेत, म्हणजे कोणते प्रभाग आहेत असे, नेमकं काय बदल आहे त्यामध्ये?
अनेक प्रभागांमध्ये बदल आहेत. मला सांगा, जर प्रभागांमध्ये बदल नसते तर एवढ्या हरकती आल्या कशाच्या? हरकती आहेत म्हणजे ऑब्जेक्शन आहे. ऑब्जेक्शन आहे म्हणजे प्रभागांच्या रचना काही लोकांना सोयीच्या व्हाव्या अशा प्रकारच्या केलेल्या आहेत. समजा एखादी सोसायटी असेल, 5 इमारती त्यात आहेत, 3 बिल्डिंग या वार्डात आणि ती 2 बिल्डिंग त्या वार्डात, असं कुठं असतं का?
म्हणजे जे 2017ला होते त्याच्यात बदल केलेले,
बरेच बदल केलेले आहेत. मला सांगा, जर 2017च्याच रचनेनुसार जी प्रामुख्य रचना असती ती हरकतीचा विषय झाला नसता, लोकांना हरकतीला बोलवले नसतं, लोकांनी हरकती घेतल्या नसत्या. हरकत आहे म्हणजे प्रॉब्लेम आहे. माझं तर म्हणणं आहे की हे निवडणूक आयोगाने इथे जी सुनावणी घेतलेली आहे तर ही प्रक्रिया पारदर्शी पाहिजे. जसं मी एक राजकीय पक्षाचा अध्यक्ष आहे, मला आतमध्ये सोडलं पाहिजे होतं, ते सोडलेलं नाही आणि म्हणून मी या प्रक्रियेवरती माझा आक्षेप आहे. मी निवडणूक आयोगाला पत्र लिहितोय, आता ते मेलवरती जाईल आणि उद्या दिवसभरामध्ये संध्याकाळपर्यंत निवडणूक आयोगाला, राज्य निवडणूक आयोगाला प्रत्यक्ष भेटून मी हे पत्र देणार आहे. आणि पिंपरी चिंचवड शहरामध्ये इलेक्शनची प्रभाग रचना ही पारदर्शीपणे झालेली नाही, हा माझा एका राजकीय पक्षाचा, सनई छत्रपती शासन पक्षाचा राष्ट्रीय अध्यक्ष म्हणून ही माझी हरकत आहे आणि मी ती हरकत नोंदवणार आहे.
जवळजवळ आतापर्यंत 318 अधिकच्या हरकती या ठिकाणी आलेल्या आहेत. नेमकं आत कोण अधिकारी आहेत, कोण हरकती स्वीकारतात आणि त्यांची भूमिका काय? तुम्ही जे इलेक्शन कमिशनला पत्र देणार आहात त्यामध्ये काय काय नमूद करणार आहात?
आता इथे प्रवीण दराडे नावाचे अधिकारी आहेत जे राज्य इलेक्शन आयोगावरून आलेले आहेत आणि इथे अविनाश शिंदे म्हणून उपायुक्त आहेत निवडणूक आयोगाचे, तर हे दोघं आतमध्ये आहेत. आणि ज्यावेळी मी इथल्या जनसंपर्क अधिकाऱ्यांना सांगितलं की मी एका पक्षाचा अध्यक्ष आहे, मला आतमध्ये जायचं ही प्रक्रिया बघायला, तर त्यांनी सांगितलं की आतून आदेश आल्याशिवाय आम्हाला सोडता येणार नाही. मी त्यांना विचारलं की इलेक्शन कमिशन केव्हापासून तोंडी आदेश द्यायला लागलेला आहे, कारण भारताचं संविधान आहे, भारताची राज्यघटना आहे आणि कुठलाही काम करताना त्याचे जे काही कोड ऑफ कंडक्ट असेल ते लेखी असतात. त्यामुळे माझी हरकत अशी आहे की कोणत्या कायद्यान्वये, कोणत्या परिपत्रकान्वये, कोणत्या GR नुसार आणि कोणत्या निवडणूक कमिशनच्या प्रोसेसनुसार मला आतमध्ये जाण्यापासून प्रतिबंधित केलेले आहे. माझ्या मूलभूत नागरिक हक्कांवरती याच्यावर गदा आलेली आहे आणि म्हणून माझी हरकत आहे याच्यावरती.
आता त्या पत्रामध्ये तुम्ही काय काय नमूद करणार आहे जे तुम्ही पाठवणार आहात?
जे मी आता बोललो तेच की मला आतमध्ये का सोडलेले नाही आणि ही हरकतीची प्रक्रिया ही सर्वसामान्य लोकांसाठी पण ओपन असावी. शक्यतो त्याचं लाईव्ह प्रक्षेपण करायला पाहिजे, लाईव्ह ब्रॉडकास्टिंग व्हायला पाहिजे की कशा प्रकारे हरकती. मला सांगा ना, तुम्ही निवडणुकीच्या 2 दिवस अगोदर जागृती अभियान जागृती अभियान करणार, हे सुद्धा जागृती करण्यासारखाच विषय ना की प्रभागाच्या रचना कशा करतात आणि हरकती कशा घेऊन त्या कशा सॉल्व्ह केल्या जातात, हे जागृती व्हायला पाहिजे. तर असं इन कॅमेरा फक्त ज्याची हरकत आहे त्यालाच आतमध्ये बोलवायचं आणि त्यालाच बोलायला द्यायचं, ही पद्धत माझ्या मते फक्त सत्ताधाऱ्यांना फॉर होईल अशा प्रकारची मला वाटते. ज्या प्रकारची चोरी देशामध्ये झालेली आहे, मशीन चोरीला जाणार आहेत, जात आहेत किंवा आता प्रभागात चोरीला जातात का काय, अशा प्रकारचं माझं ऑब्जेक्शन आहे.
तुम्ही देखील या ठिकाणी आलात, तुमच्यासारखेच काय आणखी लोक या ठिकाणी आले ज्यांच्या हरकती आहेत, त्यांच्याशी तुमचं काही बोलणं झालंय का, त्यांची काय नाराजी आहे का?
नाही, जसं मला सोडलेलं नाही तसं अनेक लोकांना सोडलेलं आहे, पण मी एका राजकीय पक्षाचा अध्यक्ष असल्यामुळे मी भांडलेलो आहे. मी निवडणूक आयोगाकडे पण दाद मागतोय. बाकीचे लोक बिचारे सामान्य नागरिक होते की त्यांना तुम्हाला सोडता येणार नाही म्हटलं आणि असे पोलीस आणि सुरक्षा रक्षक बघितले की सामान्य नागरिकांना आजही भीती वाटते. खरं तर पोलीस तुमच्या सुरक्षेसाठी असतात, हे सुरक्षा रक्षक सुरक्षा रक्षक आहेत, ते काय तुम्हाला मारण्यासाठी नसतात. नागरिकांनी हा बदल स्वीकारला पाहिजे आणि समजलं पाहिजे की आपण जर एखाद्याला प्रतिबंध केला की तुम्ही इकडे येऊ नका, हे करू नका, तर कायदा विचारला पाहिजे, कायद्यावर बोट ठेवलं पाहिजे, तोंडावर बोट नाही, कायद्यावर बोट ठेवलं पाहिजे.
निश्चित आपण पाहतोय आपल्यासोबत आता नामदेवराव जाधव होते, ते सुद्धा एका पक्षाचे अध्यक्ष आहेत, मात्र त्यांची एक वेगळी भूमिका आहे या ठिकाणी. सर्वसामान्य नागरिकांना देखील आतमध्ये प्रवेश मिळाला पाहिजे. जे जेवढे 128 प्रभाग आहेत त्यामधील जे हरकती आहेत ते सर्वसामान्य लोकांपर्यंत पोहोचले पाहिजे.
समजा प्रभाग क्रमांक 1 असेल किंवा 2 असेल तर त्या प्रभागातील जी समस्या आहेत, त्या प्रभागातील ज्या हरकती आहेत त्या दुसऱ्या प्रभागातील लोकांना देखील कळल्या पाहिजे अशी त्यांची भूमिका आहे. आताच त्यांनी आक्षेप यावर घेतलेला आहे आणि थोड्याच वेळानंतर ते निवडणूक आयोगाला देखील एक पत्र व्यवहार करणार आहेत. आता नेमकं हे देखील पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे, निवडणूक आयोग यावर काय प्रक्रिया राबवती, काय यावर भूमिका घेते. व्हिडिओ जर्नलिस्ट भानुदास शिवरायसह प्रसन्न तरडे, आपलाआवाज, पिंपरी चिंचवड.